हॅलो, Marathians Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण शेंगदाण्याचा वापर करून बोंबीलची झणझणीत आणि चवदार अशी भाजीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इथे मी आधीच स्वच्छ करून ठेवलेले बोंबील घेतलेले आहेत. यातले आपल्याला थोडेसे लागल तेवढे बोंबील घ्यायचे आहेत. बोंबील आधीच स्वच्छ करून ठेवलेले असले की आपल्याला करायच्या वेळेस खूप जास्त गडबड वाटत नाही, झटपट घेऊन तयार करता येतात. आता या बोंबीलचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता याचे तुकडे करून घेतलेत. गॅसवर मी इथे तवा तापायला ठेवला आहे, त्यावर आपल्याला आता हे बोंबील भाजून घ्यायचे आहेत. बोंबील भाजून घेतले की त्यावरची थोडीशी धूळ जी काही राहिलेली असेल ती निघून येते. अशा पद्धतीने एक दोन मिनिटे मी मध्यम गॅसवर हे बोंबील भाजून घेतलेत. आता इथे आपल्याला एका ताटलीमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं आहे. हे पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला हे भाजलेले बोंबील टाकायचे आहेत आणि एक पाच ते सात मिनिटे यामध्ये हे भिजू द्यायचे आहेत. असे केल्याने बोंबीलमध्ये हळद आणि मीठ छान मुरलं जातं आणि त्यावरची काही अजून धूळ माती असेल तीही निघून जाते. आता मी इथे थोडंसं खोबरं खिसून घेते आहे. जवळजवळ अर्धी वाटी खोबरं मी इथे खिसून घेतलेलं आहे. यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडेसे शेंगदाणे आपल्याला यामध्ये टाकायचे. शेंगदाणे टाकल्यामुळे भाजीचा रस्सा असा मिळून येतो. कोथिंबीर घ्यायची आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता या सगळ्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याचं छानसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी आता पाणी टाकले आणि आता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे वाटण तयार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा यामध्ये धना पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घरचा काळा मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण बोंबीलमध्ये बोंबील भिजवले त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच मीठ टाकायचं आहे. आता हा मसाला परत एकदा वाटून घेतला आहे. अशा पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे.
आता इथे बोंबीलसुद्धा हळद मिठाच्या पाण्यात छान भिजलेले आहेत. आता याला हलक्या हाताने कुस्करून घ्यायचं, एकदम हलक्या हाताने. त्यावरची माती किंवा धूळ काय असेल ती या पाण्यामध्ये निघून जाईल आणि यातलं पाणी आता आपल्याला सगळं काढून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता यामधलं पाणी आता काढून घेतले. कढईमध्ये आपल्याला दोन पळी तेल टाकायचंय. तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला हे बोंबीलचे काप टाकायचे आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला हे बोंबील तळून घ्यायचे आहेत. बोंबील तळून घेतल्यानंतर ते तसेच खायलाही खूप छान लागतात, कारण ते हळद मिठामध्ये भिजवलेले असतात. छान खरपूस आता हे बोंबील आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. बोंबील आता छान तळून झालेले आहेत, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. हे असेच खायलाही खूप सुंदर लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने बोंबील तळून घेतल्यानंतर आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. आता आपण मसाला वाटतानाच यामध्ये हळद, मिरची पावडर, धना पावडर, काळा मसाला, मीठ सगळं टाकलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मसाला हा सगळा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याचा कलर अतिशय सुंदर आलेला आहे. याला आता तेलही सुटलेलं आहे. मसाला आता एकदम व्यवस्थित परतवून झालेला आहे. यामध्ये आता तळलेले बोंबील टाकायचे आहेत. ते सुद्धा या मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतवून घ्यायचे. परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये पाणी टाकू शकता. तुम्हाला भाजीचा रस्सा जितका घट्ट किंवा पातळ हवा असेल तसे तशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिटे हे बोंबील आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बोंबील आता एकदम मस्त शिजलेले आहेत आणि अशा पद्धतीने झणझणीत आणि चवदार अशी ही बोंबीलची भाजी तयार आहे. यावर आपल्याला आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने तयार आहे शेंगदाण्याचा वापर करून झणझणीत आणि चवदार अशी ही बोंबीलची रस्सा भाजी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.